नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. बाहेर मस्तपैकी असा मुसळधार पाऊस चालू आहे आणि मुसळधार पावसासोबतच गरमागरम खारे शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊयात. इथे आपण आता परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे, कारण आपण मैदा आणि गव्हाच्या मिक्स शंकरपाळ्या बनवणार आहोत. तुम्हाला हवा असेल तुम्ही फक्त मैद्याच्या बनवल्यात तरी सुद्धा चालेल. एक वाटी मैदा घेतलेला आहे, सोबतच आपण अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण वाटीभर होतील इतके तीळ घेतलेले आहेत. तीळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे मी वाटीभर घेतलेले आहेत, कारण तीळ जर असतील ना तर आपल्या खाऱ्या शंकरपाळ्यांना म्हणजे चवसुद्धा खूप चांगली येते. इथे आपण घेतलेला आहे 2 ते 3 चमचे जिरा, इथे 2 ते 3 चमचे ओवासुद्धा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर जरा असं मळून घ्यायचा आहे. इथे आपण घेतलेली आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीसुद्धा आपण वाटीभर घेतलेली आहे, कारण कसुरी मेथी घेतल्याच्या नंतर ना आपल्या शंकरपाळ्यांना असा थोडासा कडूपणा येतो आणि त्यामुळे तो टेस्टीसुद्धा लागतो. इथे आपण घेतलेला आहे मिरची पावडर. तुम्ही आगरी कोळी आपला घरगुती लाल तिखट मसाला घेतलात तरीसुद्धा चालेल. इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे. इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. खाऱ्या शंकरपाळ्या दोन पद्धतीमध्ये बनवल्या जातात. एक ज्यामध्ये सर्व साहित्य घेतलं जातं आणि अर्ध्या हळदीमधल्याच असतात. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि इथे आपण तेलाचे मोहन घेतलेले आहे करून. तुम्ही फक्त साधं तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. साध्या तेलाने सुद्धा खूप छान अशा आपल्या शंकरपाळ्या होतात. इथे आपण आता सर्व साहित्य पिठामध्ये मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात. पहिलं आपल्याला सर्व साहित्य मिक्स करताना त्यामध्ये अजिबात पाणी घ्यायचं नाही. पूर्ण सर्व साहित्य असं हातावर गुठळी तयार होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा हातावर मस्तपैकी अशी गुठळी तयार झाली ना की समजायचं आपलं इथे खाऱ्या शंकरपाळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घेणार आहोत. गरजेनुसार पाणी घेऊन आपल्याला हे पीठ चांगलं असं पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. एकदम पातळसुद्धा गोळा करायचा नाही आणि एकदम घट्टसुद्धा करायचं. नॉर्मली असं आपल्याला जाडसरच गोळा ठेवायचा आहे, कारण त्या मग नंतर तो पीठ फुलतो आपण थोडाफार. पीठ फुलल्याच्या नंतर ना मस्त अशा आपल्या एक खाऱ्या शंकरपाळ्या तयार होतात. इथे आपण आता मस्तपैकी असं पीठ मळून घेऊयात. तुम्हाला हवा असेल ना तुम्ही फक्त मैद्याचे सुद्धा शंकरपाळ्या बनवू शकता. त्यामध्ये अजिबात मसाला वगैरे घ्यायचा नाही, हळद टाकून तर त्यातसुद्धा तुम्ही ओवा आणि जिरा घेऊ शकता. ओवा आणि जिरा आणि कसुरी मेथी हे 3 पदार्थ कंपल्सरी घ्या, कारण त्याने ना खरंच खूप छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. आणि पीठ मळताना पण तेल आपल्याला अजिबात लगेच घ्यायचं नाही. पूर्णपणे पीठ आपलं मळून झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये तेल घ्यायचं आहे. इथे पहा आपला मस्तपैकी असं पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. आपल्याला आता गोळा असाच ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती तेल घ्यायचं आहे. एकदमसुद्धा आपण घट्ट जाड आणि एकदमसुद्धा पातळ असा गोळा बनवलेला नाही, मध्यम असा आपला इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत.
तुम्हाला जर पिठाचा गोळा जास्तच कडक झाला ना तर तुम्ही वरून तेल घ्या आणि तेल त्यावर पिठाच्या गोळ्यावर टाकून वरती झाकण ठेवा. आपण आता झाकण ठेवून अर्धा तास तरी ठेवून घेणार आहोत. इथे आपले आता अर्धा तास झालेला आहे आणि मस्तपैकी असा आपला इथे पिठाचा गोळा बघा मस्त झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण अजून 5 ते 10 मिनिटं पिठाचा गोळा मस्तपैकी अजून मळून घेऊ, कारण मग तो फुललेला असतो ना, आणि जसं जेवढा आपण चांगला मळून घेऊ ना तेवढे चांगल्या आपल्या अशा शंकरपाळ्या होतात. इथे आपण आता गोळे करून घेऊयात चपाती करण्यासाठी पिठाचे. गोळेसुद्धा आपल्याला असे मीडियमच करायचे आहेत, कारण एकदम जाड आपल्याला चपाती अजिबात करायची नाही. पूर्णपणे पातळ, जेवढी पातळ होते ना तेवढी पातळ चपाती करून घ्यायची आहे, कारण त्या शंकरपाळ्या असतात ना त्या आपल्याला एक जास्तीच्या जाड केल्या ना की त्या मग फुलतात. आपल्याला त्या जास्त फुलवायच्या नाहीत, जर फुलल्या ना तर मग त्या नरम राहतात. जेवढ्या कडक होतील ना तेवढ्या आपल्या त्या जास्त महिना टिकतात. आपण आता हे 4 गोळे तर करून घेतलेले आहेत. हे गोळे आपण आता मस्तपैकी आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. इथे आपण 1 वाटी मैदा आणि अर्धा वाटी गव्हाच्या पिठापासून 4 गोळे तर करून घेतलेले आहेत. आपल्याला आता मस्तपैकी अशा पातळ, जेवढ्या पातळ होतील ना तेवढ्या चपात्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपण आता पहिले तेल तापवत ठेवूयात, कारण आपली चपाती होईपर्यंत, शंकरपाळ्या करून होईपर्यंत तेलसुद्धा आपला चांगला तापेल, कारण आपल्याला तेल पूर्णपणे असं कडकडून तापवून घ्यायचं आहे, कारण तेल जर तापलेलं नसेल तर मग आपल्या शंकरपाळ्यासुद्धा फेल जातात. त्यामुळे आपण पहिला इथे तेल चांगला असा तापवून घेऊयात, म्हणजे तेलामध्ये पटकन आपल्या शंकरपाळ्या आपल्याला सोडता येतील. तेल तर आपण आता तापण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे आपण घेतलेला आहे पोलीपाट. पोलीपाटावर मस्त आपण इथे गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाच्या पिठामध्येच आपल्याला आपण जो पीठ करून घेतलेला आहेत गोळे ते मिक्स करून मस्तपैकी असे लाटून घ्यायचे. जास्तसुद्धा आपल्याला पीठ घ्यायचं नाही, कमीच पीठ घ्यायचं आहे, नाहीतर मग पूर्णपणे असं पीठ पीठ होऊन जातो. आता लाटणीने आपण मस्तपैकी हलक्या हातानेच पोळी लाटून घेऊयात. जेवढी पातळ होईल ना तेवढीच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे मस्तपैकी अशा. आणि ज्या साईडच्या कडा असतील ना त्यासुद्धा आपल्याला अजिबात फाटून द्यायच्या नाहीत. कडा फाटायला नको म्हणून आपल्याला पीठ आधीच चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढा आपण पीठ चांगलं मळून घेऊ ना तेवढा आपल्या पोळीच्या कडा असतात त्या फाटणार नाहीत आणि पोळीसुद्धा मस्तपैकी अशी आपली लाटायला मिळेल. पहा, आपल्याला अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. इथे आपली मस्तपैकी अशी पातळ पोळी तयार झालेली आहे, जास्तसुद्धा आपण जाड ठेवलेली नाही. इथे आता आपली पोळी तयार झालेली आहे. आपण सुरीमध्ये शंकरपाळ्यांच्या आकाराच्या कापून घेऊयात. तुमच्याकडे ती काचणी असते त्याच्याने तुम्ही कापून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे आपण उभे तर काप करून घेतलेले आहेत, आता आपल्याला आपण आडवे करून घेणार आहोत. असं नाही की शंकरपाळ्यांच्याच आकाराचे हवेत, तुम्हाला कोणत्या आकारामध्ये हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. फक्त कट करताना ना मोठे मोठे कट करून घ्या, कारण बारीक कट केल्याच्या नंतर ना त्या तेलामध्ये तळायला टाकल्यावर ते अजून बारीक होतात आणि जेवढे आपण मोठे काप करू ना तेवढे मग ते मोठे राहतात. आपण इथे हे पहा, एकदम जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, आणि अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत जेणेकरून ते आता तेलामध्ये जास्तसुद्धा बारीक होणार नाहीत.
तर आता आपण पहिले हे सर्व शंकरपाळ्या आहेत ना पोलीपाटावर तर सोडवून घेऊयात. म्हणजे आपल्याला सर्व सोडवून घेतल्याच्या नंतर एकदाच तेलामध्ये टाकता येतील. एकदमच टाकला ना असं नाही की एक एकच टाकायला पाहिजे, एकदम टाकलं तेलामध्ये तरी चालतो, कारण आपलं तेल तापलेला असतो. तेल तापलेला असेल ना तर मग सगळ्या एकदम टाकल्याच्या नंतर त्या तेलामध्ये सुटसुटीत होऊन जातात. इथे आपण आता सर्व शंकरपाळ्या सोडून घेऊयात. कसुरी मेथी आणि तीळ टाकल्याच्या नंतर एक फायदा होतो, कारण ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतो आणि त्यांची चवसुद्धा एकदम भन्नाट लागते. इथे आपण आता सर्व सोडून घेतलेल्या आहेत शंकरपाळ्या आणि आपल्या इकडे तेलसुद्धा तापलेलं आहे. तेलामध्ये आपण आता ह्या सर्व शंकरपाळ्या सोडून घेऊयात. इथे आपण आता एकदमच सगळ्या शंकरपाळ्या टाकून घेतोय. पहा मस्तपैकी तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे आणि आपण शंकरपाळ्यासुद्धा त्यामध्ये सोडलेल्या आहेत. तुमच्याकडे जर जास्त तुम्हाला शंकरपाळ्या करायच्या असतील ना तर तुम्ही भांडं असं पसरट घ्या. जेवढं पसरट भांडं असतं ना तशा त्या पटकन अशा शिजतात सुद्धा. आपल्याला त्या शंकरपाळ्या मस्तपैकी तेलामध्ये अलटीपलटी करून घ्यायच्यात. मंद गॅसवर ना आपलं जास्तसुद्धा फास्ट गॅस करायचा नाही आणि स्लो पण ठेवायचं नाही, कारण आपल्याला त्या पुऱ्या एकदम करपवून नाही घ्यायच्या, अशा मध्यम अशा भाजून घ्यायच्या आहेत. जास्तीच्या लाल करून घेतल्या ना तर मग त्या शंकरपाळ्या लगेच करपतात आणि ह्या शिजायलासुद्धा पटकन शिजतात, एकदम कुरकुरीत होईपर्यंत. आता आपण ह्या स्लो गॅसवरच पटकन अशा अलटीपलटी करत घेऊयात, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या दोन्ही साईडून लगेच शिजल्या जातील. आपण शंकरपाळ्या एकदा तेलात टाकल्या ना की त्या सतत अलटीपलटी करत राहायच्या, तो झारा अजिबात तेलातून काढायचा नाही. आणि इथे आपल्या मस्तपैकी अशा पहा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशा मस्तपैकी आपल्या इथे खाऱ्या शंकरपाळ्या तयार आहेत. आवाजसुद्धा खूप छान येतोय. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.